आपल्याकडची जी परंपरा होती, मगासपासून बॅरिस्टर नाथ पैंचा असेल, दंडवत्यांचा वगैरे उल्लेख इथे झाला. मला आठवतंय की जेव्हा मी आयुष्यात माझं पहिलं मतदान केलं 23 वर्षाचं असताना, कॉलेजमध्ये असताना, नेमकं त्याच वर्षी दुर्दैवाने दंडवत्यांचा पराभव झालेला होता. आणि तिथून पुढे प्रत्येक वेळ असं गेलं की ज्याला म्हणून मी मत घालत होतो तो माणूस पडतच होता. मला वाटतं की कदाचित पहिली वेळ असेल की आता आपण अशा पद्धतीने काहीतरी वेगळं करून आणूया की आपल्या बऱ्याच वेळा असेल की आपण बरेच जण असे होतो की अल्पमतातच गेलेलो होतो आणि त्यामुळे असं होत होतं की म्हणजे अगदी शिवसेनेसारखा पक्ष असेल किंवा कोणी असेल की ही काही आपल्या विचारांची माणसंच नव्हती. लोकशाही मूल्य मानणारा हा पक्ष आहे असं आम्ही म्हणत नव्हतो आणि त्यामुळे कदाचित हे असं होत असेल. पण आता अशी वेळ आलेली आहे की दगडामध्ये आपण म्हणतो ना ती त्यातल्या त्यात मऊ दगड शोधण्याची वेळ आलेली आहे. तर तशा अर्थाने म्हणतो, सगळेच उमेदवार आपल्याला हवे असतात तसे असतील किंवा दंडवते नाथ पैंच्या बरोबरीचे असतील असं नाही म्हणता येत, पण तरीसुद्धा आता अशा पद्धतीने जे आहे त्याच्यामध्येच काहीतरी काळं गोरं करून निवडण्याची वेळ आलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या प्रत्येकानेच आपला विवेक जागृत ठेवून जे काही असेल ते मतदान करावं असं एक आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.